आता ही रसायन रासायन खतं वापरलेली मोसंबी आहे बघा. याला जास्त नवती फुटलेलं नाही झाडाला, काही नाही. आणि आता आता आपली सनेची शेती पहा. मोसंब्या पहा, क्वालिटी पहा तुम्ही झाडाची कसं. बुरशीमुळं दरवर्षी लय हे होतं, त्याच्यामुळं मी बुरशीचे एक स्प्रे घेतलेला आहे मेमध्ये. आता एक पंधरा दिवसांनी डबल एक स्प्रे घ्यायचा आहे. मोसंब्या पहा, मागच्या वेळेस सहा मेला गारी झाल्या, पण मी काय केलं तर सन सॉईल केअर सनगार्ड टाकलं होतं, तर मोसंब्याची गळ झालेली नाही आहे. पाहू शकता तुम्ही रोपडे हे.
रानामध्ये लावायची का आता? नाही आहे बाई, उपटून नेऊन लावून
झाडं बी पहा तुम्ही. एक स्प्रे घेतला याचा, आता दुसरा स्प्रे घ्यायचा आहे.
नुसतं उघड झालं टाकायचं तुम्हाला काय वाटलं?
झाडाची क्वालिटी पहा तुम्ही याची कशी आहे त्या रासायनिक खताची.
आणि ते ते एकर आणून टाका, ते तिथं कसं पेटवून ते एकर काहीच नाही गवत.
मोसंब्या रोपडे असल्यामुळं त्याची आम्ही हे केलं नव्हतं, पण मोसंब्या बरं आहे. क्वालिटी पहा झाडाची कशी.
बरेच चालले नाही तिथे.
मोसंबी पहा तुम्ही, बरं मोसंबी आहे. रोपडे आमचे हे. मोसंब्या पहा.
त्या बाबाने बी त्या जिथं टाकलं तिथंच टाक टाकून गेलं. थोडीशी असे तर मग कुठं तोडीते.